बाई, माझा नवरा उठलाच नाही का अजून? किती बिचारा भोळा आहे गणू, अजून पण उठला नाही.
कवा आज कोण म्हणते हो तू? तूच तर म्हणे मला रात्री आरामशीर झोपा म्हणून.
म्हणून झोपले का तुम्ही?
हा, तू म्हणलं म्हणून तर झोपलो.
जा मग आता ब्रश आणि आंघोळ करून घ्या.
दोन्ही एकदाच करू का हो?
हा, एकदाच करा.
हो का?
हाव.
पहिलं तोंडात पाणी ओतू का अंगावर पाणी ओतू हो?
पहिलं तोंडात पाणी वता आणि नंतर या अंगावर पाणी वता.
हो का? तू तसं म्हणते तसंच करतो मग मी आता.
हा मग जा करा. मी ना तुम्हाला चहा ठेवते.
कशाचा? साखरेचा ठेवते का गुळाचा हो?
अव तुम्हाला मी गुळाचा चहा ठेवते.
असं काय म्हणते हो तू लगेच गुळाचा म्हणून?
अव असं नाही म्हणलं मी.
मग?
अव मी तुम्हाला दूध टाकून मस्त गुळाचा चहा ठेवते म्हणलं.
हो का?
हा.
कशाचा? दुधाचा ठेवती, बकरीचा ठेवती, म्हशीचा ठेवती का गाईच्या दुधाचा ठेवती?
कोंबडीच्या दुधाचा चहा ठेवते मी. हा.
हो का?
हाव.
तू चहा ठेवतात लोक, मग मी तर लोक आंघोळ करून येतो.
हाव, मी चहा ठेवते, जा तुम्ही आंघोळ करून या.
हा, मी आंघोळ करून चांगला ठेव हा, चांगला उकळ.
हाव चांगला ठेवते. बाई लयच भोळा नवरा आहे बी माझा. किती प्रश्न विचारतो ना मला. त्याला एवढं पण माहित नाही की कोंबडी दूध नाही देत, अंड देती.
पाणी लयच कडक आहे, काय करू आता? थांबा, मग पायलच आवाज येतो. पायल, इकडे यावं एकदा.
कशाला व? मी एकदा चहा ठेवते ना तुम्हाला.
अहो पायलच्या नंतर ठेवना, पहिलं इकडे ये तू लवकर.
बर आलेच. बाई काय झालं आता यायला? आले मी. कशाला बोलवलं तुम्ही?
अहो, पाय ना व, पाणी किती गरम आहे. तोंडात जर घेतलं तर मग तोंड भाजन, आणि अंगावर घेतलं तर अंग भाजन, फोडीन ना माझ्या अंगाले व.
अव मग त्यामध्ये ईसान घ्या ना तुम्ही.
अहो इंसान कुठं आणू मी आता? तो आहे का व इंसान?
हा हाय मी. काऊन वा?
मग पड ना तो या पाण्यात, हे पाणी तरी थंड होईन ना व मग.
तुम्हाला म्हणायचं काय व?
अहो मग काहीच म्हणणार नाही, तूच म्हणे ना की इंसान टाका त्यात, म्हणून म्हणणं पड त्याच्यात, मग पाणी थंड होईल.
अव ईसान म्हणले मी. ईसान म्हणजे थंड पाणी.
हाव का व?
थांब मग मी त्यात थंड पाणी टाकतो आता.
पाहू द्या इकडं बाटली.
अहो तू नको करू आंघोळ, मलाच करायची ना मग.
अव तुम्ही आंघोळ करा, मी नाही करत. मी ना त्यात पाणी टाकून देते.
अहो मी आताच तर पाणी टाकले, तू कशाला टाकते परत पाणी त्याच्यात?
अव ती बादली तुम्हाला ना मी बाथरूम मध्ये नेऊन देते.
अहो कधी मग नेऊन.
खाऊ पायल, काय करून राहिली व?
अव आई, तुमच्या नातांना चहा ठेवू राहिले.
अहो मले बी एक सिंगल भरती हो माय.
कव आई, तुमचा नातू एवढा भोळा कस काय व?
अहो पायल, तो त्याच्या मायच्या पोटात मध्ये होता ना, तर मी त्याच्या मायलेलाही सांगत होते
काय सांगत होते हो आई तुम्ही?
की अव तिखट खाऊ नको, अव तो तिखट होईल, अव तू दही दूध ताक खाय तवा तो शांत होईल.
मग आईनं ना लयच दही थंड खायला दिसत, म्हणून तुमचं नातू एवढे थंड निघले.
हो पायल, त्याच्या मायनं दही खायला होतं म्हणून तो थंड निघला.
हाव का आई?
हो.
मग बसा तुम्ही एकदा, मी तुम्हाला चहा देते. हे घ्या आई चहा.
अहो बाई, त्याला द्या ना आधी.
हाव ना आई, देते ना, पहिली त्याला आंघोळ तर करू द्या. अय झाली का हो तुमची आंघोळ?
अहो झाली, मेकअप करून राहिलो, थांब थोडी.
मेकअप झाला ना तर या मग लवकर चहा घ्यायला.
हा बर आलोच. अ पायल, दे ना हो मग मला चहा प्यायले, दे लवकर.
हव देते, हा वतून ठेवला. अय हा घ्या चहा.
अहो लय गरम आहे ना होय चहा.
आणा इकडं, मी नेऊन देते.
अहो कुठं नेऊन नको देऊ, मला इथंच बसून प्यायचा चहा.
अव मी दुसरीकडे नाही नेऊन देत, तुम्हाला मी थंड करून देते.
मग? अहो कशाला पाणी टाकते व त्याच्यात तू? ते आधी आता तसं पानसट आहे, पाणी टाकलं लय मोठं पानसट होईल ना हो.
अव तुम्हाला जसा प्यायचा आहे तसा प्या, पण लवकर प्या.
काहून हो पायल, काहून प्यायचा चहा लवकर?
अव आपल्या घरी पाहुणे येणार आहे ना, तर आपल्या घरातलं सगळं दूध संपलं, तर एकदा लवकर दुकानातून घेऊन या.
हाव का?
हाव.
कवा गाईचं आणू का म्हशीचं आणू मग?
अव बकरीचा आणा.
बकरी दूध भेटत नाही ना हो तिथं.
अव मग गाईचं घेऊन या.
अहो मग एक लिटर आणू का दोन लिटर?
एकच लिटर आणा.
अहो का मग पाणी टाकेल आणू बिन पाणी टाकेल?
अव दूध आणूस तर तुम्ही पाणीच आणा.
अहो का मग फिल्टरचं आणू का साधं आणू?
एक काम करा, तुम्ही इथंच बसा, मी जाते आणि सगळं घेऊन येते.
अहो सगळं नका आणू, पैसे नाही आपल्याजवळ एवढं आणाले.